भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा अंबरनाथ तालुका वकील संघटनेकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. मंगळवारी अंबरनाथ तालुका वकील संघटनेने चिखलोली येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयातील न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहून लाल फीत बांधून या घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी वकिलांनी न्यायालयासमोर एकत्र येत हल्ल्याच्या विरोधात घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त केला. सरन्यायाधीश गवई यांच्यावर झालेला हल्ला हा एका व्यक्तीवर झालेला हल्ला नसून संपूर्ण न्यायव्यवस्थेवर झालेला हल्ला आहे. हा हल्ला प्रत्येक न्यायाधीश, प्रत्येक वकील आणि संपूर्ण न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेवर आघात करणारा आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया उल्हासनगर वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांनी दिली आहे. या निषेधादरम्यान सर्व वकिलांनी एकत्र येऊन ठराव मंजूर केला आणि अंबरनाथ चिखलोली न्यायालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय उल्हासनगर तसंच अंबरनाथ तहसील कार्यालयातील न्यायालयीन कामकाजापासून एक दिवस अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला. तसंच या हल्ल्याची बार काउन्सिलने गांभीर्याने दखल घेत हल्लेखोर वकिलाची सनद तात्काळ रद्द करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
सर, काय आपली भावना आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट मल्लेश चलवादी. काल आमचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री भूषण गवई यांच्यावर एक वकिलांनी शूजने हल्ला केला. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे चिखलोली अंबरनाथ कोर्टामध्ये सर्व वकिलांनी कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसा ठराव पास केलेला आहे आणि सदर घटना आम्ही त्याचा निषेध करतो.
काल एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. काल भारताचे सरन्यायाधीश, जे न्यायव्यवस्थेचे भारताचे प्रमुख आहेत, त्यांच्या न्यायालयामध्ये, त्यांच्या कोर्ट हॉलमध्ये एका धर्मांध वकिलाने सरन्यायाधीश श्री गवई साहेब यांच्यावर चप्पल फेकण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी त्या वकिलांना पकडलं आणि बाहेर घेऊन गेले. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. तर त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्याकरिता, कारण ही जी घटना आहे ही फक्त एका आपल्या भारताचे सरन्यायाधीश एका व्यक्तीवर एका व्यक्तिगत हल्ला नाही आहे, हा हल्ला न्यायव्यवस्थेवर हल्ला आहे. हा प्रत्येक न्यायाधीश, प्रत्येक वकील, प्रत्येक ह्या सिस्टीममध्ये जे आहेत सर्वांवर हल्ला झालेला आहे आणि अशा प्रकारचा हल्ला होणे म्हणजे ही फार निंदनीय घटना आहे आणि या निंदनीय घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत. आणि त्या निमित्ताने काल उल्हासनगर तालुका वकील संघटनेने दुपारी 2 नंतर जशी घटना आम्हाला माहिती झाली, आम्ही ठराव मंजूर करून दुपारी 2 नंतर उल्हासनगर न्यायालयातील संपूर्ण कामकाजापासून आम्ही सर्व वकील अलिप्त राहिलो. त्यानंतर आज सकाळी 11 वाजता अंबरनाथ चिखलोली न्यायालयात येऊन इथे सुद्धा आम्ही तशा प्रकारे वकिलांची चर्चा झाली, ठराव मंजूर झाला.
आणि आम्ही अंबरनाथ तालुका न्यायालयामध्ये सर्व वकिलांनी ठरवलेलं आहे की आज आम्ही कोर्ट काढून या ठिकाणी कामापासून आम्ही अलिप्त राहणार आहोत. त्यानंतर तहसीलदार अंबरनाथ, उपविभागीय अधिकारी SDO Ulhasnagar यांच्या न्यायालयातील जे कामकाज आहे त्या कामकाजावर अलिप्त राहण्याचा आम्ही ठराव मंजूर केलेला आहे. आणि आमच्या भावना फार तीव्र आहेत आणि अशा प्रकारे जी घटना घडलेली आहे ही घटना एक भारताचे प्रमुख जे आहेत न्यायव्यवस्थेत त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे तो हल्ला आम्ही आमचा वैयक्तिक हल्ला समजतो. आमच्यावर वैयक्तिक हल्ला झालेला असं समजून आम्ही तीव्र शब्दामध्ये त्याचा निषेध करत आहोत. आणि आम्ही सरकारकडे नंतर BarCouncil of Maharashtra Goa, BarCouncil of India यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की ज्या वकिलाने अशा प्रकारे कृत्य केलेलं आहे त्याची सनद तात्काळ रद्द करावी आणि त्यांना कुठल्याही न्यायालयामध्ये वकिली करण्याची पुन्हा संधी मिळू नये किंवा वकील म्हणून हे जे शक्ती आहे, ही ताकद आहे, ही त्याच्या नावामधून निघून गेली पाहिजे. त्यांना पुन्हा वकील म्हणून वावरणे समाजामध्ये स्थान मिळायची नाही, मिळालं नाही पाहिजे, अशी आमची विनंती आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी उल्हासनगर न्यायालय आणि अंबरनाथ न्यायालय या ठिकाणी आम्ही आज कामापासून अलिप्त राहण्याचा ठराव मंजूर केलेला आहे. धन्यवाद.